बघू शकता आपण आज वाघोली या ठिकाणी आलेलो आहोत. बघा, मराठा बांधवांनी या ठिकाणी जे अनेक प्रकारचे मराठा बांधव येणार आहेत त्यांच्यासाठी अतिशय उत्कृष्ट अशा पद्धतीने नियोजन केलेलं आहे. या साईडला जर बघितलं तर तुम्ही जेवणाची व्यवस्था आहे आणि या साईडला जर बघितलं तुम्ही औषध, गोळ्या आणि पार्किंग अशी दोन पद्धतीची व्यवस्था या ठिकाणी करण्यात आली आहे. तुम्ही बघू शकता.
आम्हाला दाखवा.
बघू शकता आपण वैद्यकीय मदत कक्ष मराठा सेवक समिती मंत्रालय यांच्या वतीने जे मराठा बांधव त्याच्यामध्ये येतात. काही आजार वगैरे असेल, पाठ वगैरे दुखत असेल किंवा सर्दी वगैरे झाली असेल तर या ठिकाणी मोफत उपचार करण्यात येतात.
जेवण केले हो.
काय दुखत आहे?
सर्दी झाली. सर्दीच्या गोळ्या द्या मोफत.
सर्दीच्या बरं पडा आणि दोन दोन जर राहीत ना ते.
बघू शकता आपण मराठा बांधव या ठिकाणी विविध उपचार त्यांच्यावर करण्यात येत आहे.
तिथं बघा पार्किंगला तिथं रोडवर हा बॉटल हातात घेऊन.
Sanjeevani hospital Majalgaon, Medicare heart health care hospital Beed यांच्या संयुक्त विद्यमानाने मोफत आरोग्य सेवा राबवली जात आहे. आणि या ठिकाणी आपण मराठा बांधव
झाली ना ती बी बाबा.
तू हा कसा डोस देतो? हे सर्व मराठा वैद्यकीय कक्ष हा मराठा सेवक समिती पुणे यांतर्फे स्थापन करण्यात आलेला आहे. आपल्या मराठा बांधवांसाठी, आपल्या पूर्ण मराठा बांधवांसाठी हा कक्ष मोफत हा ठेवण्यात आलेला आहे. सर्व लोकांच्या ज्या गरजा आहेत की अंगदुखी, डोकंदुखी, घसादुखी किंवा जे काय आजार, ते आपण या ठिकाणी सर्व औषधं हे मोफत ठेवण्यात आलेली आहेत. धन्यवाद. जय शिवराय.
जय श्री.
जय शिवराव.
बोला,
हौशराव उदयभान चव्हाण, माळेवाडी.
कुठून आले तुम्ही?
माळेवाडी,
तालुका, जिल्हा?
तालुका भूम, जिल्हा उस्मानाबाद.
कशाने आलेत?
STD.
STनं आलात का?
हा, 75.
वय किती तुमचं? चालणं होतं का आता?
चलतोय.
चालतात का? बर बर बर. मग आता मुंबईला जाणार आहेत का?
मुंबई बसून
जाणार आहेत ना?
जायचंय का? जायचंय ना.
जरांगे पाटलासोबत जाणार.
कशाला जायचे?
हो, आरक्षण मागायला.
कशाला जायचे?
आणि सर, तुम्हाला काय वाटतं आता सरकार तर वेळ काढूपणा करा लागलंय,
आरक्षण घेऊनच यायचंय माग.
हा, मग
मग आता तुम्ही काय, तुम्हाला काय वाटतं मग आता?
आरक्षण घेऊन यायचं आणि काय वाटायला?
घेऊनच यायचं,
हो,
100% घेऊन यायचं.
100%.
जय शिवराय. मी शिवाजी राजाभाऊ आबूज, सिंदफणा चिंचोली, तालुका गेवराई, जिल्हा बीड येथून आलो. आम्ही सगळं 5 जण आलो होतो. आम्ही वाहनाने आलो होतो, पाय पाय चाललो होतो, काही काही वाहनाने बसतो होतो जरांगे पाटील म्हणणे तसं. तर आज जरा लवकरच आलो होतो, कारण की याची तब्येत जरा खराब झाली होती म्हणून आम्ही लवकर आलो होतो.
बरं, इथं सुविधा आहे, उपचार घेतला का?
इथं हो, आत्ताच्याला सलाईन वगैरे लावली. इथं चांगली सुविधा आहे. पुण्यात एकदम चांगली सुविधा झालेली इथं. जेवणाची तिची पण व्यवस्था चांगली आहे.
गाव कोणतं म्हणले तुमचं?
बीड, बीड, सिंदफणा चिंचोली, तालुका
सिंदफणा चिंचोली,
म्हणजे गोदा पट्ट्यात येतं का?
गेवराई. नाही, सिंदफणा पट्ट्यात येतं आपलं गाव.
बरं, किती जण आले तुम्ही?
सिंदफणाच्या काठावर.
आम्ही 5 जण आलो होतो.
आता सरकारने तर पहिली एक भूमिका होती, आता थोडी वेगळी भूमिका वाटते. तर तुम्हाला काय वाटतं, बदल काही वाटतं काय?
आता आरक्षण आम्ही घेतल्याशी सोडणार नाही. छाताडावर बसून आम्ही आरक्षण घेणार.
म्हणजे जे तुमच्या गाणं निघलेलं आहे जरांगे पाटलावर, आरक्षण घेणारच, छातीवर बसून घेणार.
हा हा, घेणार, छातीवर बसून घेणार, छातीवर बसून घेणार, वापस नाही.
वापस नाही घरी.
बंबई बंबई हमको जम गई.
मग तुम्ही आता मुंबईला जायचं आहे, तुम्हाला मुंबईला राहणार आहे, तर तुम्ही सोय काय केली जेवणाची त्याची?
हो, सोय सगळं केलंय आम्ही. खायला संग चाललंय. गहू, गव्हाचं पीठ आहे, तांदूळाचं डाळ आहे, सगळं राशन आहे.
सगळं आणलं तरी
दोन दोन महिने पूर्ण असं राशन आहे.
2 महिने पुरेल असं राशन आहे.
हो, फक्त त्यांनी हागाची सोय करायची तिकडं.
हागाची सोय तर करावंच लागणार आहे आता.
हा, बाकी काहीच नाही करायचं त्यांनी.
बरं,
जय जिजाऊ, जय शिवराय.
बोला बोला.
आपला उत्कर्ष इतरांच्या उत्कर्षात दडला आहे, मात्र इतर आपले वाटायला हवेत, म्हणजे आपली मानसिकता तशी कार्यरत ठेवता येईल. एक दुसऱ्याची काळजी घेतल्याने या सुंदर जगाची निकोप वाढ होईल, अन्यथा हे सुंदर वाटणारं जग केव्हा तरी कोलॅप्स होईल. म्हणून गव्हर्मेंटनं, सेंट्रल गव्हर्मेंटनं, राज्य सरकारनं तातडीनं सरसकट कुणबी प्रमाणपत्र देऊन या देशामध्ये समता स्थापित करण्यासाठी सुवर्णसंधी मोदी सरकारला आलेली आहे. तर मोदी सरकारने हे सुवर्णसंधी दौडू नये अशी आमची सर्व कुणबी बांधवांची, मराठा बांधवांची, समग्र देशवासियांची मागणी आहे. मी राष्ट्रीय लोकशाही संवर्धन समन्वय कृती समितीचा राष्ट्रीय अध्यक्ष आहे. मी स्वतः साहित्यिक आहे. शिवरायांवरती मी अप्रतिम असं 409 कडव्यांची अप्रतिम अशी गझल लिहिलेली आहे, 58 पेजेसची. तर माझी अशी मागणी आहे केंद्र सरकारला आणि राज्य सरकारला, तर त्यांनी तातडीनं मराठा आरक्षण हे देऊन या देशाचा बहुमान वाढवावा, या देशात समता स्थापित करण्यासाठी पुढाकार घ्यावा. मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीमागे महाराष्ट्रातला तमाम सर्व जातीतील, सर्व धर्मातील माणसं पूर्ण निष्ठेने पाठीमागे उभे आहेत. त्यांच्या कार्याला, मनोज जरांगे पाटील यांच्या कार्याला कुठेही सीमा राहिलेली नाही. ते या देशात समता स्थापन करण्यासाठी त्यांनी सर्व समाजाला एकवटलेलं आहे. म्हणून माझी या समाज बांधवांना विनंती आहे की सर्व समाज बांधवांनी मुंबईकडे प्रस्थान करून मुंबईमध्ये कायदा सुव्यवस्था बिघडणार नाही याची आपण स्वतःही समाज बांधवांनी काळजी घ्यावी. आणि मुंबईवासियांना आमची विनंती आहे या चॅनलद्वारे की त्यांनी आम्हाला सहकार्य करावं. थोडेसे आमच्याकडून त्यांना तकलीफ होणार आहे, तर त्यांनी आमच्यासाठी कष्ट उपसावेत. मराठा समाजाने आजवर या देशातील, या राज्यातील सर्व समाज घटकांना अतिशय न्याय दिलेला आहे. त्यांनी आपल्या घासातला घास दिलेला आहे. आतापर्यंत सर्व 12 बलुतेदार, 18 पगड जातींना याच मराठा समाजाने उभं केलेलं आहे. शिवरायांपासून ते आजतागायत या सर्व समाजांची धुरा मराठा समाजाने सांभाळलेली आहे. म्हणून आज घडीला ही सर्व संधी मराठा समाजांना न्याय देण्याची कुणीही डौलू नये अशी माझी संपूर्ण राज्यातील जनतेला विनंती आहे. मी दिलीप भडंगे, लातूर जिल्ह्यातील रहिवासी असून या आंदोलनासाठी आम्ही गेली लातूर आमच्या गावी चिंचोली बल्लाळनाथ या गावी आम्ही 90 दिवसाचं साखळी उपोषण केलेलं आहे. यामध्ये सर्व महिला आणि लहान मुलांनी पण सहभाग नोंदवलेला आहे. आमच्या गावातून सध्या 7 टेम्पो मुंबईकडे रवाना झालेले आहेत. त्यामध्ये आमच्याकडे 170 महिला आणि लहान मुलं पण आहेत. आम्ही ठिकठिकाणी हे वेगवेगळ्या मार्गाने या ठिकाणी आम्ही पुण्यामध्ये आलेलो आहोत आणि आम्ही सर्वजण एकमुखी एक दिलानं जरांगे पाटील साहेबांच्या पाठीमागं खंबीरपणे उभे आहोत. एक मराठा लाख मराठा, एक मराठा कोटी मराठा, एक मराठा कोटी मराठा, एक मराठा कोटी मराठा, एक मराठा कोटी मराठा, कोटी मराठा एक मराठा, कोटी मराठा एक मराठा, कोटी मराठा एक मराठा, कोटी मराठा एक मराठा. जय हिंद, जय महाराष्ट्र.